हम इस वक्त मौजूद है अकोला जिले के तालुका आकोट शहर में सुतगिरनी में हिवरखेड रोड पे, जहाँ पे जो आजकल आप न्यूज़ के ऊपर न्यूज़पेपर के अंदर जो देख रहे हैं कि यहाँ पे तेंदुआ आया हुआ है, जो काफ़ी आकोट शहर के वासियों के दिलों में जो डर तेंदुआ यहाँ पे आ चुका है और यहाँ पे कई लोगों को दिख चुका है और वीडियो भी वायरल हो चुके हैं। तो हम यहाँ पे जो यहाँ के जो गार्ड लोग हैं तो उनसे हम जानने की पूरी पूरी कोशिश करेंगे कि आखिर मामला कहाँ तक सच है और ये मामला आखिर है क्या और अभी तक वन विभाग की ओर से क्या कार्रवाई इस पे हुई है। तो चलिए हम उन्हीं से हम जानने की कोशिश करते हैं। गार्ड लोग भी है तो हम उन्हीं से भी जानने की कोशिश करेंगे। पहले तो आपका नाम बताइए।
मेरा नाम देवेंद्र वानखड़े.
सर, ये जो तेंदुआ आया हुआ तो इसको कितने दिन आज होने को आए हैं और अभी तक किसी का जान का कुछ नुकसान हुआ है क्या? जो लोगों में आज डर है तो आप क्या कहना चाहेंगे?
आधी हे बातमी आम्हाला मिळाली होती 14 तारखेला, 14 मार्च होते का ना, 14 मार्चला बातमी मिळाली होती की बकरीची शिकार झालेली आहे. इथंच गायवाले राहतात, त्यांची बकरी मारून खाल्लेली होती त्यांनी. तर शिकार झालेली आहे म्हणून आम्ही गेलो होतो बघायला की बा बकरीची काय कंडिशन आहे. तर तिथं बघितलं ना, असं एक अंदाज लावला आम्ही की बिबट्या किंवा तडशा असू शकते. परंतु मग त्याच्यानंतर दहशत निर्माण होतीच की काहीतरी मोठं जनावर आहे बा. तर म्हणून आम्ही दोघं दोघं म्हणून आम्ही एक राऊंड मारायचा आमचा एक आहे, सकाळ संध्याकाळ दोन टाइम आम्ही गश्तला.
कोणत्या तारखेची गोष्ट आहे?
आम्हाला जेव्हा दिसला ते तारीख होती 1 मे. 1 मेला आम्हाला दिसला तो आणि असं आढळलं की हा मिलच्या आतमधून येणं जाणं चालू आहे. तर मग तेव्हापासून आम्ही सेटला सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर आमचे जे साहेब आहेत त्यांनी अकोलाला तक्रार सुद्धा म्हणजे लिखित स्वरूपात तक्रार दिलेली आहे की सुतगिरणीच्या परिसरात मोकाट बिबट्या आहे म्हणून. तर त्याच्यानंतर बरेच दिवसानंतर मग नंतर पेपरात बातमी आल्या तेव्हा त्याच दिवशी समजा फॉरेस्टवाल्या मॅडम आल्या होत्या, तुरुक मॅडम. तर त्यांचा राऊंड चालू आहे, पण त्याच्यावर प्रोग्रेस म्हणून काहीच नाही. आणि आमच्या सेठ लोकांनी स्वतः इथं बिबट्या आहे या काळजीपोटी कॅमेरे फिट केलेले आहेत. जो त्याचा अँगल जिथं तो येणं जाणं करत आहे तिथून तो तिथं कॅमेरा फिट केला. आम्ही आमच्या रिस्कवर गेला कॅमेरा फिट त्या होलपर्यंत जाऊन. तर आणि मग या फॉरेस्टवाल्याने त्यात कॅमेरा फिट केला. दोन्ही कॅमेऱ्यामध्ये तो आलेला आहे बिबट्या. त्यांनी ते फोटो तिकडे पाठवले म्हणतात पुढे. आता त्यानंतर पिंजरा, त्याच्यानंतर जी प्रोसेस असते त्याला खूप असं डिले झाल्यासारखं असं वाटत आहे आम्हाला. कारण की तो इथं हे जर जागा सोडली आणि परिसरात जर गेला, अकोट शहरामध्ये गेला, तर मग त्याला पकडणं तेवढं खूप भारी जाईल असं मला वाटतं.
सध्या तर अकोट शहरमध्ये लोकांमध्ये लय भीती आहे का बा इथं तेंदुआ आणि बिबट्या आलेला आहे, तर त्याच्यासाठी काय तयारी आहे वन विभाग अधिकाऱ्यांची?
तयारी तर अशी तुम्ही बघता आता इथं फक्त ते मॅडम येतात एक, नंतर ते त्यांची सांगितलं की त्यांचे अधिकारी आहेत, ते पण येऊन गेले. त्यांनी फक्त स्पॉट बघितला, स्पॉटवर पिंजरा लावू असं बोललं, परंतु आता त्यावर 2 दिवस झाले, त्याच्यानंतर काही नाही.
सध्या इथं आहे का पण?
हो, आहे. आणि हा परिसर म्हणजे एका एकरामध्ये तर ते मिलच आहेत, गोदामच आहेत समजा, मशिनरी हॉल आहेत, त्याच्यात तो जाते. आणि मशिनरी हॉलमधून तो निघायसाठी त्याला बरेचसे मार्ग आहे, तिथून दिवसभर आतमध्ये राहायचा आणि रात्रीचा तो बाहेर निघतो शिकारीसाठी.
किती CCTV कॅमेरे आहेत इथं?
एक सेट केलेला आहे सध्या.
तर एक आहे, तर त्याच्यामध्ये दिसू राहिला पण.
हो हो, दिसला आलेला आहे त्याच्यात.
आतापर्यंत यांनी कारवाई काऊन नाही केली का बा शहरामध्ये घुसू शकते तो?
आणि त्याच्यात साहेब कसं होऊन राहिलं माहिती आहे का, अफवाचं एवढं हे चालू आहे की इथं निघाला तिथं निघाला. आता यात किती सत्यता आहे हे तर तुम्हीच शोधून काढू शकता, परंतु आम्हाला जेवढं माहिती आहे की सुतगिरणीत एक आहे तो आहे आणि चांगला हेल्दी आहे तो बिबट्या. त्याच्यामुळे इथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
लयच पण भीतीचा निर्माण झालेला आहे. आणि इथं हिवरखेड रोड पण सध्या रोडवर आहे, इथे पण तो निघू शकते.
एकदा आम्हाला एका फोर व्हीलर वाल्याने सांगितलं होतं की रात्री तो चालला होता अकोट या मार्गे, तर त्याला दिसला होता, त्याला आढळला होता तो. तर आम्ही इथं म्हणजे इथं बसलेलो असताना तो स्पेशल आम्हाला सांगायला आला होता की इथं आम्हाला बिबट्या आढळला. तेव्हा आम्ही बघितलं नव्हतं त्याला की बिबट्या आहे म्हणून, पण त्यांनी बातमी दिली होती आम्हाला की बिबट्या आहे म्हणून आतमध्ये.
आतापर्यंत इथं पिंजरा वगैरे काही लावला नाही.
नाही, पिंजरा नाही लावलेला, पिंजरा नाही लावला.
मग सध्या पुढे काय कारवाई करणार आहे वन विभाग अधिकारी यांची काय पुढे काय कारवाई राहणार?
आता त्या मॅडमशी बोलणं झालेलं आहे, तर त्या मॅडम म्हणतात की आता तू दिसला का, आता 2 दिवस झाले तो फुटेजमध्ये येऊन नाही राहिला, कारण तो फुटेजमध्ये आला नाही, आमच्या कॅमेऱ्यात आला नाही, तर असं वाटतं की सोडून दिली. पण आम्हाला अशी आशंका आहे की एवढी मोठी सुतगिरणी, त्यात तो कुठेही लपायला तर भरपूर जागा आहे. तर हे पूर्ण 65 एकर जागा आहे, 65 एकरामध्ये आहे.
गिरणी किती मोठी आहे औरत चौरत? सध्या काही तुमचे अधिकारी इथं आले, कोणते कोणते अधिकारी आले आहेत इथं?
एक तुरुक मॅडम आहेत, एक राऊत साहेब येऊन गेले, त्यांचे अधिकारी आहेत, ते वरिष्ठ अधिकारी आहेत, आणि एक AZ एक आहे वनरक्षक आहेत, ते येऊन गेले.
सध्या पण इथं तुम्हाला हे माहिती आहे का इथं आहे म्हणून?
हो हो, आतमध्ये आहे. त्याची आम्ही 100% खात्री देऊन सांगतो की तो आतमध्ये आहे, कारण की जागा भरपूर मोठी आहे.
पण जर आतमध्ये आहे तर आतापर्यंत यांनी काही कारवाई काऊन नाही केली? याच्या मागं काय?
तेच आमच्या थोडंसं मनाला पटत नाही की बा इथे आता एवढा मोठा बिबट्या आहे, त्यांनी स्वतः आम्ही व्हिडिओ दाखवले त्यांना, साहेबांना दाखवले, त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये पण तो आलेला आहे, पण तरी त्याच्यावर त्यांनी ॲक्शन घेतली नाही. काय डोळेझाप करून राहिले, थोडंसं दुर्लक्ष होऊन राहिलं की काय.
हा, असं वाटू राहिलं ना.
हां, आम्हाला तर वाटत आहे, कारण की आम्हाला 24 घंटा ड्युटी द्यावं लागते इथं. 2 सकाळी असतात, 2 रात्रीचे असतात आणि या वातावरणामुळे लाईन जाते कधी कधी. त्या दिवशी दोघं जण रात्रीचे अंधारातच होते आणि त्याच्यात आम्ही ड्युट्या करतो. एक आमची कुत्री मारल्या गेलेली आहे, कुत्रीचा शिकार केला तिनं, एक 2 बकऱ्या शिकार केल्या.
पण त्यांनीच शिकार केलेला आहे का?
हो, तिथं ब्लडिंगचे निशान म्हणजे ब्लड पडलेलं दिसलं. आम्ही चुना टाकला होता तिथं, चुन्यावर ते चुनाही आम्हीच टाकला होता, चुना टाकला, त्याच्यावर फुटप्रिंट आले त्या बिबट्याचे. तर हरणी आहेत, रानडुकरं आहेत, मोर आहेत, ससे आहेत, माकडं आहेत आणि ते नीलगाय ते पण आहे, नीलगाय पण आहे.
नीलगाय पण इथं आहे.
तर एक आहाराच्या दृष्टिकोनातून त्यांना त्याच्यासारखा विचार जर केला, आहाराच्या दृष्टिकोनातून त्याला जागा सोडायचं काही कामच नाही. तो कशाला रोड क्रॉस करून दुसरीकडे जाईल भटकत.
म्हणजे त्याला इथं खायला भरपूर भेटू राहिला,
हां, आणि आम्ही ना पीछे तो तिथं त्या मार्गे समजा पाणी प्यायला तिकडे जाते आणि शिकार करायला इथं.
पण इथं परत येते तो.
हो, परत येते, परत येते.
म्हणजे इकडे जे वन विभाग अधिकारी यांचं कुठं ना कुठं दुर्लक्ष होऊ राहिलं.
हो, नक्की नक्की. 8 दिवस झाले. ते मॅडम म्हणतात साहेब करतील, साहेबचा आमच्याशी काही कॉन्टॅक्ट नाही आहे. आम्ही मॅडमलाच फोन करतो आणि विचारतो की काय प्रोसेस आहे, किती प्रोग्रेस झाला, पिंजरा कधी आणता, काय लावता. तर त्या दिवशी म्हणत होते मॅडम की पिंजरा आलेला आहे, उद्या आपण लावून टाकू. त्याच्यानंतर मॅडमचा फोन आला की तुम्हाला दिसला का बिबट्या, आमच्या कॅमेऱ्यामध्ये तर रेकॉर्ड झालेला नाही आहे. मॅडमनी एक फुटेज पाठवली. फुटेज बिबट्या तर आहे त्या फुटेजमध्ये, रेकॉर्डमध्ये, पण बाजूला उत्तराखंडची गाडी उभी आहे.
जे व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
व्हायरल झालेले आहेत की बाबा हा म्हणजे तुम्ही बघितलेला बिबट्या आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघितला, व्हिडिओ बघितला, हा बिबट्या आहे तो बिबट्या तोच आहे का? तर बिबट्यावालाही तो म्हणजे असं सारखे दिसतात, असं काही याच्यात डिफरन्स नसते की लगेच ओळखता येईल म्हणून. परंतु ती जी गाडी उभी आहे, जो व्ह्यू आहे बाजूचा, ती उत्तराखंडची टुरिस्टची गाडी आहे. तर म्हणजे हे व्हिडिओ स्प्रेड करताना अफवा जास्त पसरतात, व्हिडिओ लगेच आपण स्प्रेड करून टाकतो, शेअर करून टाकतो. तर याचंही थोडंसं भान असलं पाहिजे की पुरं त्याची शहानिशा करा की गाडी कुठली आहे, कुठची पासिंग आहे, कुठची पासिंग आहे. ते एक उत्तराखंडची गाडी आहे, टुरिस्ट गाडी आहे आणि त्याचा व्हिडिओ पाठवून दिला आणि तो म्हणतात की अकोटातला व्हिडिओ आहे.
तर असं याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कोणी
तर तुमचं जे म्हणणं आहे का बा बकरी हरण वगैरे मारलं, तर तुम्ही कशावरून सांगसाल का बा त्यांनाच मारले म्हणून?
एवढं मोठं कुत्री आमची काही लहान नव्हती, मोठी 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 कुत्री होती. आणि जे बकरी होती ते बकरी 30-40 किलोची बकरी असेल, गावन बकरी होती. एवढी मोठी बकरी त्यांच्या ठियापासून इथपर्यंत ओढून आणणं हे काही म्हणजे असं कुत्र्या
तिथं काही निशान वगैरे दिसले तुम्हाला?
आम्हाला ठसे दिसलेले आहेत ना. हां, ठसे आहेत त्याच्या पायाचे ठसे आहेत. आम्ही जो चुना टाकला होता त्याच्यावर ते व्यवस्थित ठसे आलेले आहेत. आणि म्हणजे आमच्या परीने जेवढे एव्हिडन्स आम्ही देऊ शकतो फॉरेस्ट वाल्यांना तर तेवढे त्यांनी घेतले आणि दुसरे पत्रकार आले त्यांना पण दिले. म्हणजे याची शक्यता न करता येत नाही की याच्यातून निघून गेला म्हणून तो, है ना. एवढी मोठी जागा आहे, तुम्ही म्हणसाल की गेला तो पुढे गेला, तर हे तुम्ही आम्हाला एकदम सांगू नाही शकत की गेला असेल आम्ही त्याच्यावर भरोसा ठेवा आणि आमची पेट्रोलिंग चालू ठेवा.
तुम्ही पर्सनल अधिकारी आहात का तुम्ही वन विभागचे अधिकारी?
नाही नाही नाही, मी इथं सिक्युरिटी म्हणून आहे. आणि तिथं रक्ताचे असे थेंब पडलेले आहेत.
तो यहाँ पे मैं आपको दिखाना चाहूँगा कि दो बकरियों का और एक कुत्ते का भी शिकार किया है, ऐसा इनका मानना है यहाँ पे स्थानिक जो कर्मचारी है। तो कहीं ना कहीं विभाग अधिकारियों का कहीं ना कहीं इससे दुर्लक्ष्य हो रहा है, तो इसके ऊपर ये चीज़ के ऊपर ध्यान देना चाहिए। आकोट शहर है, इधर हिवरखेड रोड है, काफ़ी ट्रैफिक वाला रोड है ये। तो इसी तरह बने रहिए मेरे साथ और देखते रहिए HHN 24 news, Syed Hussain के साथ आकोट शहर।